बघा, एका सुसम बहुभुजाकृतीच्या अंतरकोनाची बेरीज 1260° आहे, तर तिच्या प्रत्येक अंतरकोन व बाह्यकोनाचे गुणोत्तर. हा प्रश्न सर काही कळेना, सोडवून द्या. बहुभुजाकृती आहे. बहुभुजाकृती या शब्दाचा अर्थ जिला दोन पेक्षा जास्त बाजू आहेत. भुजा म्हणजे बाजू. दोन पेक्षा जर जेव्हा समजा दोन पेक्षा जेव्हा जास्त बाजू असतात तेव्हा अर्थातच दोन पेक्षा जास्त कोणही असतात. बाजूपासूनच कोन तयार होतात. लक्षात आलं तुमचं? बहुभुजाकृती म्हणजे अनेक बाजू असलेली आकृती, ज्याच्यामध्ये कोणही अनेक असणार. मग त्या आकृतीमध्ये कोन किती याचा शोध घेतल्याशिवाय आम्हाला ते आंतरकोन बाह्यकोन यांची गुणोत्तर प्राप्त होणार नाही. पण त्याचं एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की कंसामध्ये n वजा 2 याला गुणिला 180 अंश समोर हे जे बहुभुजाकृतीच्या अंतरकोनांची ही टोटल बेरीज दर्शवली किती? 1260 अंश, 1260 अंश. लक्षात घ्या, हे जे काही आंतरकोन असतात का नाही लेकरांनो, सांगायचं झालं समजा अशा हा झाला बाह्यकोन, हा झाला आंतरकोन. एखाद्या वेळा अशी काढली रेषा तर हा झाला काय, या आकृतीचा हा काय होईल, हा होईल बाह्यकोन, हा काय होईल आंतरकोन. बाह्यकोन आंतरकोन वाटल्यास माझी प्लेलिस्ट पहा. बाह्यकोन आणि आंतरकोन हे दोन रेषीय जोडीतील कोन असतात. उदाहरणार्थ हा बाह्यकोन, तर या आकृतीचा आंतरकोन कोणता, तर हा, हे दोन कोन जिथे मी स्टार मारल्या हे या सरळ रेषेवरचे हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन ठरतात, ज्यांच्या मापांची बेरीज किती असते, प्रत्येक दोन कोन एका रेषेवर असलेले त्यांना रेषीय जोडीतील कोन म्हणतात. आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज असते 180 अंश. ही जी बी काही प्रश्नामध्ये बहुभुजा आकृती दर्शवली त्यातील कोन किती याचा शोध प्रथमतः घेणे कर्मप्राप्त. लक्षात घ्या, आता ती बहुभुजा आकृती कशी आहे, काय आहे, त्याचं काही विश्लेषण आलं नाही, परंतु जी काही ती आकृती असेल त्या आकृतीमध्ये एकूण कोन किती बाबा. आता आंतरकोन बाह्यकोन या दोघांच्या कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते आणि त्या आकृतीमध्ये दडलेले कोन किती काढण्यासाठीच हे सूत्र तुमच्या लक्षात आलं. आता हे n वजा 2 1260 कडे जाताना या पदासोबत गुणिला असलेली ही संख्या आता भागीला स्वरूपात का मांडायची संख्या, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर ती भागीला स्वरूपात मांडावी लागते. मग आता इथं n वजा 2 बराबर हा भाग 7 न गेला सर, याला कंसातून काढा लेकरांनो, n ला एकटं करा, 7 कडे जाताना 2 अधिक स्वरूपात का मांडायची सर, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडावी लागते. n म्हणजे काय तर 9, हे कोन 9 आहेत आंतरकोन. जी काही बहुभुजा आकृती दर्शवली त्या आकृतीतील आंतरकोन वाटल्यास लिहितो इथं, प्रस्तुत बहुभुजा आकृतीतील एकूण आंतरकोन किती तर 9 हा आकडा प्राप्त झाला. आता आंतरकोन बाह्यकोनाचं गुणोत्तर काय लक्षात घ्या. प्रत्येक आंतरकोनाचं माप किती याचा शोध कसा घ्यायचा, बहुभुजाकृतीमध्ये एकूण असलेले आंतरकोन 9 मिळाले. आता त्यांच्या मापांची बेरीज 1260 म्हणजे प्रत्येक कोनाचं माप किती, म्हणजेच प्रत्येक आंतरकोनाचं माप किती असा त्याचा अर्थ. म्हणून 1260 भागीला 9 करा, हा भाग जाईल 140 न, 140 अंश प्रत्येक आंतरकोनाचं माप, प्रत्येक आंतरकोनाचं काय हो माप लक्षात घ्या. मग आंतरकोनाचं माप जर 140 आहे तर बाह्यकोनाचं माप किती असणार, अर्थात बाह्यकोनाचं माप 40 अंश असणार. कसं काय सांगा लागले सर, तर आंतरकोन आणि बाह्यकोन हे दोन कोन रेषीय जोडीतील असतात, त्यांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. याचा अर्थ आंतरकोनाचं माप 140 अंश, बाह्यकोनाचं माप 40 अंश. लक्षात घ्या. सांगितलं एखाद्या वेळेस आकृती म्हणून म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा लेकरांनो अशा पद्धतीचा हा आहे, समजा ही आहे ती आकृती एखाद्या वेळेस. हा झाला आंतरकोन कोणता हो, हा ज्याचं माप किती आलं 140 अंश. आता याचा आंतरकोन कोणता तर हा इकडच्या बाजूचा. का तर हे दोन कोन एका रेषेवर, एका सरळ रेषेवर असलेले एक आहे आंतरकोन आणि एक आहे हा बाह्यकोन. आंतरकोन आणि बाह्यकोन रेषीय जोडीतील कोन असतात, ज्यांच्या मापाची बेरीज म्हणजे हे आपल्या कंपोस्ट पेटीतील डी, ज्याचं माप 180 अंश असते. मग आंतरकोन जर 140 अंशाचा तर बाह्यकोनाचं माप किती? अर्थातच 40 अंश. दोघांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. 40 140 180 अंश. बाह्यकोन ह्या घटकामध्ये असे प्रत्येक ठिकाणी 4 बाह्य 4 आंतर असे कोन तयार होतात. वाटल्यास बाह्यकोन आंतरकोन ही माझी प्लेलिस्ट बघा. आपल्याला विचारलं की आंतरकोन बाह्यकोनाचं गुणोत्तर काय विचारलं? आंतरकोन आणि बाह्यकोन यांच्या कोनाचं गुणोत्तर. मग आता आंतरकोन आहे 140 अंशाचा सर, आणि बाह्यकोन प्राप्त झाला 40 अंशाचा. हे शून्याला शून्य काटून टाका. आता बे दोन्ही चार, बे साती 14, सातास दोन हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली त्यांची काळजी म्हणून माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमानास्पद ठरू नये. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं त्यांची मी त्या ग्रुपच्या माध्यमातून सेवा करतो. आमचे दररोज असे असंख्य प्रश्न होतात. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक गोरगरीब लेकरांना पडले असावेत. त्यांच्या हितापोटी काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी प्रसारित करतो, अपलोड करतो तुमच्या हितार्थ. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. बाह्यकोन आंतरकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.